आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावर टीका करताना स्नेहल जगताप कामत यांनी जनाची नाही तर मनाची लाज बाळगावी, निलिमा घोसाळकर. निजामपूर येथील पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी गद्दारांचा मतदारसंघ म्हणून महाड मतदारसंघ ओळखला गेला आहे, तो डाग पुसायचा आहे, अशी जहरी टीका स्नेहल जगताप कामत यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावर केली. त्या टीकेला शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटिका निलिमा घोसाळकर यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. शून्य कर्तृत्व असताना केवळ महिला आरक्षण आणि वडिलांच्या पुण्याईने महाड नगर परिषदेचे 5 वर्ष मिळालेले नगराध्यक्ष पद हे महाडकरांना सेवा देण्याऐवजी कट, कमिशन, करप्शनचा मेवा खाण्यात ज्यांनी घालवले त्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावर टीका करणे म्हणजे निर्लज्जपणाचा कळस आहे. ज्यांनी लहानाचे मोठे करून तुम्हाला राजकारणात मानाचे स्थान दिले त्या वडिलांच्या विचारांशी गद्दारी तुम्ही केलीत. ज्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तुमचे वडील आमदार झाले, तुम्ही 5 वर्ष नगराध्यक्ष झालात, त्या काँग्रेस पक्षाशी गद्दारी करून आमदारकीची तिकीट मिळवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात बेडूक उडी मारलीत. म्हणूनच गद्दार ही उपमा स्नेहल जगताप कामत तुम्हाला तंतोतंत लागू होईल. आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावरती टीका करताना आपण जनाची नाही तर मनाची लाज बाळगावी अशी जोरदार प्रत्युत्तर निलिमा घोसाळकर यांनी दिले आहे. नशिबाने महाडसारख्या ऐतिहासिक शहराचे नगराध्यक्ष पद सांभाळून सुद्धा तुम्हाला तुमचे कर्तृत्व सिद्ध करता आले नाही. अजूनही तुम्हाला माजी आमदार माणिक जगताप यांची मुलगी म्हणून स्वतःची ओळख करून द्यावी लागते. त्याच्यापेक्षा दुर्दैव दुसरे नाही. 7 जन्मासाठी विवाह बंधनात अडकल्यानंतर स्वतःच्या नावासोबत पतीचे नाव जोडणे ही एका पत्नीसाठी भाग्याची आणि अभिमानाची बाब असते. परंतु स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी आणि अकार्यक्षमतेमुळे तुम्ही आजही वडिलांचं नाव लावूनच आपली राजकीय पोळी भाजत आहात. ही शोकांतिका आहे. तुम्ही उबाठा गटामध्ये प्रवेश केल्यानंतर जी मनमानी आणि गुंडगिरी सुरू करून निष्ठावंत शिवसैनिकांवर जो अन्याय करत आहात, एकेकाची पदे काढत आहात, त्याचसाठी गुंडगिरी, मनमानी या शब्दांचे प्रयोग केल्याबद्दल आपले अभिनंदन. बेडूक कितीही फुगला तरी त्याचा बैल होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही कितीही वल्गना केल्यात तरी येत्या विधानसभा निवडणुकीत डिपॉझिट रक्कम वाचवतानाच तुम्हाला दम लागेल हे नक्की. आमदार भरतशेठ गोगावले आम्हा सर्व पदाधिकारी यांना सांगतात, स्नेहल ही मुलीसारखी आहे, तिच्यावर कोणीही काही टीका करू नका, बोलू नका, म्हणून आम्ही सर्वजण शांत होतो. परंतु जर तुमच्याकडून सातत्याने आमदार साहेबांवरती नीच पातळीवर जाऊन टीका होत असतील तर शिवसेना महिला आघाडी त्या टीकेला जशास तसे उत्तर दिल्याशिवाय शांत बसणार नाही, हा इशारा देत आहोत. आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांची महाड मतदारसंघातील गोरगरीब जनतेशी जोडलेली आपुलकीची, प्रेमाची, विकासाची नाळ अतूट आहे. महाड, माणगाव, पोलादपूर विधानसभा मतदारसंघातील जनतेला अहोरात्र जनतेच्या सेवेसाठी झटणारा आमदार हवा आहे. म्हणूनच आमदार साहेब सलग चौथ्यांदा मोठ्या मताधिक्याने सहज विजयी होतील. विजयाची केवळ औपचारिकता बाकी आहे. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या 2024च्या निवडणुकीतील विजयाचा सर्वात मोठा वाटा हा लाडक्या बहिणींचा, माय माऊलींचा असेल, असेही शिवसेना जिल्हा महिला जिल्हा संघटिका निलिमा घोसाळकर यांनी सांगितले. Bureau report, AS Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.